Wardha मध्ये हिंगणघाट तालुक्यात जामनी इथल्या अडुसष्ट वर्षाच्या आजीबाईंनी दहावीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. सतरा नंबरचा फॉर्म भरून परीक्षा देणाऱ्या या आजीचं सर्वत्र कौतुक होत आहे आणि आजीसोबत नातू देखील दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालाय. उत्तीर्ण झालेल्या इंदुताई यांना एकावन्न टक्के गुण मिळालेत, तर नातू धीरज याला पंच्याहत्तर टक्के गुण मिळाले. एकाच वेळी आजी आणि नातू परीक्षेला बसले आणि पासही झालेत. केवळ सातवीपर्यंत शिक्षण पूर्ण झालेल्या इंदुताई परमेश्वर बोरकर यांना पुढे शिकता आलं नाही. मात्र वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी त्यांनी प्रथम या संस्थेकडनं दुसरा एक संधी मिळाली ती घेतली आणि दहावीची परीक्षा दिली आणि यशही मिळवलं.
तर मला हे शिकण्याची हे होती ना, नाही आमच्या गावात संधी आली चालून काऊन बा ते टाकून द्यायची संस्था आली ना आमच्या गावात, आमच्या घरापर्यंतच आली शाळा. म्हणून माझी इच्छा होती का मग आता करूनच टाकावं बा. शिकवायले होते आम्हाला सर लोक, क्लासेस घेत होते आमचे. माझी खूप इच्छा होती मॅट्रिक पर्यंत करावं बा, शिक्षण करावं, माझी इच्छा होती अशी. मग आता हे नवीन आता यायची संस्था झाली आपल्यापर्यंत चालत तर करूनच टाकावं मला इच्छा पुरी. आता हे वाटतं का आपण पहिले शिकलो असतो तर खूप चांगलं झालं असतं असं वाटते. आता आमच्या इथं बचत गट आहे, बचत गटाची मी ह्या अध्यक्ष, ह्या आहे, पुन्हा संघाचे अध्यक्ष आहो मी, तंटामुक्तीचे अध्यक्ष होती मी. तंटामुक्ती राबवली, अभियान राबवलं आणि काहीतरी करावं बा आणि एवढं करून आपल्या बायाले पुन्हा मार्गदर्शन करावं का मी जसं दहावी पास केली बा तसं तुम्ही करा, असं मार्गदर्शन आपले मुलं आहे मुलासाठी तुम्ही दहावीपर्यंत शिका बा, काहीतरी करा आणि असं प्रेरणा देत राहीन बा. मी एक दोन तास अभ्यास करायची, सगळं झाल्यावर तिकडे राहायची ना नाही, मग जेवण खावण झाल्यावर बसायची, एक दोन तास अभ्यास करायची. आपण हे पूर्ण केलंच पाहिजे, जिद्द होती आपण हे पास झालोच पाहिजे बा. सर लोक येत होते, आम्हाला शिकवत होते, मग आम्ही जात होतो शाळेत. माझं काम वगैरे झाल्यानंतर सकाळी मी रोज मजुरी करून यायची, संध्याकाळी मग क्लास घेत होते सर लोक. मी सर हे असूनही मी जात होती, सण राव वार राव तिकडून आले तरी मी जातच शाळा क्लास करायला, क्लास नाही चुकवला मी. जवळच होता आमच्या शाळा, जवळच आली, मग संध्याकाळी घेतलं तरी संध्याकाळी जात होती मी. मॅट्रिकची काही परीक्षा खूप हे नाही आहे आणि तुम्ही करू शकता बा, जशी मी केली तशी आता माझी एवढी हे पडली आणि मी करू शकली तशी तुम्ही करा, प्रेरणा देईन मी अशी का बा तुम्ही करू शकता, मुलांना तुम्ही मॅट्रिकची परीक्षा पास व्हा असे संदेश देईन त्यांना, सांगेन का मॅट्रिकले बसा तुम्ही.